नमस्कार. फोंडा पोटनिवडणुकीबाबत सगळ्यांनाच उत्सुकता पण आहे आणि सस्पेन्स पण क्रिएट झालेला आहे की उमेदवारी कोणाला मिळणार, उमेदवारी मिळाल्यानंतर निवडून कोण येणार, फोंडा कोणाच्या ताब्यात राहणार. ह्या सगळ्या गोष्टींवरती चर्चा करण्यासाठी आज आपले स्टुडिओमध्ये आहेत कौस्तुभ नाईक आणि युगांक नाईक. ह्या दोघांशी आपण चर्चा करणार आहोत. तिथली ग्राउंड रिअलिटी नेमकी कशी आहे ते जाणून घेऊया आणि ओव्हरऑल राजकीय गणित, राजकीय समीकरणे कशी जुळणार आहेत ते ऐकूया. युगांक, हांव तुमकां पयलीं विचारतलें की सध्या फोंड्यान कितें चल्लां?
फोंडा ज्या पद्दतीन सध्या म्हणजे फोंडेचे आमदार आनी मंत्री तशेंच माजी मुख्यमंत्री रवी नायक हांचे अकस्मात निधन जालें आनी ताज्या उपरांत एक वॅक्यूम असो तयार जाला गोंयच्या राजकारणान आनी तो खास करून फोंड्यान जाणवता is because की एंटायर फोंडेचें जर राजकारण पळयलें जाल्यार it revolved around one personality, that is Ravi. Ravi and anti Ravi forces तातूंतल्यान. आनी आज जर फोंडा एज अ सिटी म्हणून जर आमी पळयत जाल्यार रवी नायकाची सिग्नेचर ताका आसा इन टर्म्स ऑफ प्लॅनिंग, कळ्ळें. सो बाकीचे तुका आयच्यो सिटी जश्यो फाफसत चल्ल्या, but in terms of planning, जंय मार्केट खंय आसतलो, बस स्टँड खंय आसतलो, मागीर बाकीच्यो तुगेल्यो सरकारी इमारती खंय आसतल्यो, तातूंत भितर तुजें रेक्रिएशन, तुजें रवींद्र भवन, तुजें राजीव गांधी कला मंदीर आनी हें तें. See, this is entire brain child of Ravi Naik, कळ्ळें तुका. The way ही म्हणजे तो एक्चुली तो मडकयच्यान आयिल्लो, मडकय from Madkai constituency shifted to Ponda constituency. पयलीं ते एकूच मतदारसंघ आशिल्ले. सो तातूंतल्यान फोंडेचें जें शहरीकरण जालें, अर्बनायजेशन जालें, ताचो एक रवीचो एक छाप ताजेर आजुनूय आसा. आनी आयचें जर तूं राजकारण पळयत जाल्यार there are major players. हातून एक आसता तो Congress and somewhere MG. BJP was kind of a force which was trying to gain the steam. जेन्ना रवीच्या अगेन्स्ट तांणी श्रीपाद भाऊक दवरलो, श्रीपाद नायकाक दवरलो, तेन्नाच्यान बीजेपीक हो मतदारसंघ आपले वटेन हाडप हें केन्ना शक्य जालें ना till Ravi Naik single handedly. Okay, so हातूंतल्यान आतां नवी समिकरणां ही जल्माक, नवी समिकरणां जल्म घेता फोंड्यान की first is that how you concept, how you see Fonde without Ravi. It is a challenge, कळ्ळें तुका. प्रत्येक हाका हातून प्रत्येक पार्टीक आसा, कळ्ळें. आनी there are contenders in terms of this. पयली गजाल म्हणटा ती दोन गजाली आसा. एक, entire legacy of Ravi Naik, की रवी नायकाची लेगसी इलेक्टोरल पॉलिटिक्सान कोण फुडें व्हरतलो is because की ताजे दोनूय चले हें आसा, कळ्ळें तुका, एक्टीव राजकारणान कावन्सिलर आसा, सॉरी, एक्टीव राजकारणान आसा, कळ्ळें. बट हेवूय तितलेच म्हत्वाचें आसा की विदीन पार्टीज रवीच्या पुतांक तिकेट दिवप is not undisputed, it's a disputed thing, okay. And फाटले खेप तरी आमी पळोवंक गेल्यार की रवी नायकाचे it was a closely fought contest की Ravi Naik came only in by 72 or 70, I mean 76 votes, कळ्ळें तुका. सो ह्योय गजाली आसा. सो ही समीकरणां म्हाका दिसता की खूब म्हत्वाची ठरतली. But the point is that one thing it is clear की ज्या पद्दतीन खूब जाण म्हणटाले की आमी बिनविरोध निवडून हाडटले, बिनविरोध हें इलेक्शन जावचें ना.
तुम्हाला काय वाटतं, कशा पद्धतीने तुम्ही निवडणुकीचं ह्या निरीक्षण केलं?
एकतर ते खूप अनफॉर्च्युनेट आहे की फोंड्यात अकाली अशी एक निवडणूक व्हावी लागते आणि त्याचं कारण म्हणजे रवी नायकांचं निधन जे झालं. म्हणजे युगाने सांगितलं तसं की त्यांच्यावरच बोलण्याचा एक पूर्ण वेगळा कार्यक्रम होऊ शकतो. त्यांनी फोंड्यासाठी आणि जनरल राजकारणासाठी त्यांचं काय योगदान आहे ते. त्याचा एक एक ऑर्गेनिक रिस्पॉन्स जेव्हा रवी नायकांच्या निधनाची वार्ता जेव्हा लोकांना समजली, तर त्याचा एक ऑर्गॅनिक रिस्पॉन्स हा होता की रवीला भुरग्यांक तिकेट दिवपाक जाय. हे कुठल्याच कुणी पेरलेली बातमी नाही, कुठेच नाही, ही एक जनमानसातली भावना आहे आणि it shows the kind of stature that Ravi Naik had. असा लीडर ज्याला हरवण्यासाठी आणि ज्याला बदनाम करण्यासाठी भाजपाने शर्थीचे प्रयत्न केले. म्हणजे आम्ही जेव्हा खडपाबंदवरनं जायचो, म्हणजे जिकडे ते राहतात तिकडे एक रवी नाईक खडपा म्हणजे दुसऱ्या टोकाला राहतात, इकडे इतर लोक राहतात, तर तिकडे रवी नायकांना काय काय नावं ठेवली जायची हे आम्ही लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत. त्या माणसाला ते हरवू शकले नाहीत. शेवटी त्यांना त्यांना त्यांच्या पक्षात घ्यावा लागला आणि पहिल्यांदा भाजपाच्या पदरात फोंडा मतदारसंघ आला. आणि ते जेव्हा गेले तेव्हा त्याचं कंटिन्युएशन म्हणून त्यांच्या लेगसीचे उत्तराधिकारी म्हणून त्यांच्या मुलांचं नाव पुढे आलं. पण जसं ते बिनविरोध जेवढं लोकांना व्हायला पाहिजे असं वाटत होतं, ते आत्ता तरी चित्र तसं नाही आहे. युगाने सांगितलं, ॲटलिस्ट 2 ते 3 कंटेंडर अजून तिकडे आहेत. भाजपामधलीच कितीतरी लोक बहुतेक तिकडच्या उमेदवारीची वाट बघत आहेत. पण एक त्याचा फॅक्टर असा पण आहे की जो एक स्प्लिंटर्ड भंडारी समाज होता गोव्याभरचा, तो एक इमोशनली काहीतरी एक चर्निंग होऊन कुठेतरी रवीच्या मागे त्याचं एक सिम्बॉलिझम करून त्यांच्या मागे राहणार अशी एक परिस्थिती निर्माण झाली. जर आत्ता जर ही तिकीट कदाचित जर रितेश किंवा रॉयला नाही मिळाली नाही तर त्याचा फटका काही मतदारसंघामध्ये भंडारी समाजाच्या वोटचा भाजपाला पडू शकतो, असा एक सीन आहे. म्हणजे असा एक अशी चर्चा फोंड्यात तरी आम्हाला ऐकायला मिळते. So BJP is very cautious, will be treading this very cautiously असं मला वाटतं. आणि बाकीचे जे दोन उमेदवार म्हणजे कंटेंडर्स आहेत, जे नॉन बीजेपी आहेत, भाटीकर आणि राजेश वेरेकर, त्यांचीही म्हणजे सबस्टॅन्शियल मतं काँग्रेसची तिकडे आहेत. मग अशी युवंगने म्हटलं असं की भाटीकरांची पण स्वतःची काहीतरी मतं तिकडे आहेत. ती it will be a closely fought contest असंच वाटतं.
भाजपची आमी पळयलें की सदांच तेंची एक सावध भुमिका आसता, केन्नाच सगळ्यो गजाली ते जनते समोर उघड करिनात. ह्या वेळेस मात्र कॅन्डिडेट जेन्ना आमी म्हणटा की भारतीय जनता पक्षाचो कोण आसतलो, तरी खंय तरी एक आसता न्ही की हा होच आसतलो हांचो, पण ह्या वेळेस तशेंय दिसना. ना ते रवीचे दोग जाण चले आसा तांच्या बाबतीनूय ते पॉझिटीव दिसनात किंवा इतरूय ऑप्शन ते लोकां मुखार हाडटले अशेंय दिसना. ही जी द्विधा मनस्थिती जी निर्माण जाला फक्त भारतीय जनता पक्षाच्या बाबतीन, ती कित्या खातीर जाला आसतली अशें दिसता तुमकां? कारण मागच्या वेळेस जी रवी नायकाक मतां पडली ती अगदी कमी मतान ते निवडून आयले, ते कितें तेचे मतांचें राजकारण आसा?
ना, ताजो तुका मतांचें राजकारण रवी सारको मनीस कळ्ळें तुका, रवी सारक्या मनशाचें तूं मतांनी हें करपाकूच शकना, कारण रवी हो दोन पराभव पचोवन परत आमदार जाल्लो मनीस. It's an unique case apart from तुका चर्चिल आलेमांव आनी हें तें कळ्ळें, बट दोन फावटी पराभव सोसून परत कमबॅक करप आनी राजकारणान स्टेचर आपलो तसोच दवरप, कळ्ळें. रवी नायक मुख्यमंत्री आशिल्लो in early 90s, people still talk about की तो मुख्यमंत्री आसतना कितें जालो, कारण सामान्या कडेन ताजो जो संपर्क आशिल्लो की ताजे विचार आनी ताजें काम हें सामान्या कडेन पाविल्लें. नो PR आनी हें तें PRाची गजाल कांय ना, ताका हें लागूना. मागीर जेन्ना तो गृहमंत्री जाल्लो की आजून लोक सांगता की होम मिनिस्ट्री, इवन पयर विजय सरदेसायान स्टेटमेंट केल्लो is because की होम मिनिस्ट्री काडून रवी नायका कडेन दिया म्हणून. ओके, अशे कांय रवीच्या बाबतीन हें आशिल्ले पॉयंट्स आशिल्ले जे आजून मेरेन ताज्या इतले हायटीचेर आजून कोणें ताका आजून खंयचो लिडर पावना in terms of a decisiveness. Okay, त्या मनशाक मतांच्या हाजे वयल्यान ना. Ravi is a bigger problem for the BJP, is a problem. Okay, you need to understand. Okay, रवीचे relation with the BJP was always love hate love hate आनी मदीं तें हातून तो गेले. Ravi Naik was a deputy chief minister when Manohar Parrikar was the chief minister, okay, if I am right. मागीर रवीचे तुका कॅन्डिडेट रवी नायक हो तुका बीजेपीचो कॅन्डिडेट जातले सगळ्यांक खबर आशिल्लें. ओके, बट निमण्या वेळान रवी क्विट बीजेपी, ओके, आनी मागीर तुका श्रीपाद नायक जो सेंट्रल मिनिस्टर आशिल्लो ताका हाडून कंटेस्ट केलो. Well, Ravi was always a problematic when it came to BJP, की रवी कसो हँडल करप, रवीचो स्टेचर खंय दवरप, कळ्ळें? आनी आजूय बीजेपीचो प्रॉब्लेम तोच आसा की how you handle the legacy of Ravi Naik, की do you तूं ती लेगसी घेवन फुडें वता काय तूं लेगसी घेवन डिजमेंटल करता. जशें कौस्तुभान सांगलें की रवीच्या चल्याक तिकेट दिवप ही भावना आशिल्ली रवी, कारण रवी खातीर आपल्याक आनी एक मत मारपाक जाय ही भावना. जर तूं सामकें ताजो मतांचो जर कॅल्क्युलेशन करीत जाल्यार. आतां कांय गजाली अश्यो आसा, खास करून बीजेपी भितर जे भंडारी समाजाचे लिडर आहा पळय बीजेपी भितर, तांणी खरेंच रवी नायकाक बरें मागपाक जाय, कारण हांची हें उगमूच जाल्लो की एक बीजेपीची खास गरज आशिल्ली की रवी नायकाचेर टिका करपी भंडारी समाजाचे कोण तरी जाय, की आज मेरेन जे जांकां कोण तुगे पंच किंवा झेडपी सुद्दां जावपाक पावले ना ते आमदार, खासदार आनी कसले कसले अध्यक्ष बिध्यक्ष जाले, कळ्ळें तुका? सो हातून Ravi Naik is a far larger problem for the BJP, okay. So रवीच्या चल्यांक तिकेट दिवप, कळ्ळें, म्हाका दिसना की हातून पार्टी भितर एकमत आसपाक शकता तांचें, is because की रवीच्या चल्याक जर तिकेट दिता जाल्यार एंटायर रवीची लेगसी खातीर तुमी एक फेस तयार करता, which BJP will not want, is because की Ravi is not a product of the BJP, कळ्ळें? आनी रवीचे रवी रवी what Ravi stands for, कळ्ळें, हातून भितर बीजेपीचो आनी रवीच्या हातून विचारांचो कांय साम्य ना.
मग तुम्हाला असं वाटतं का की म्हणजे भाजपची सध्या परिस्थिती अशी निर्माण होऊ शकते, धरलं तर चावतं, सोडलं तर पळतं, असा हा मतदारसंघ होऊ शकतो त्यांच्या बाबतीत?
हो, म्हणजे त्यांना फोंडा जिंकायचं आहे, म्हणजे त्यांना सगळेच I think त्यांना हे जिंकायचं आहेत. पण फोंडा एस्पेशली because आता फोंड्याचं पण एक सर्टन एक अर्बन कॅरेक्टर तिकडे आलेलं आहे आणि Ravi was always an eyesore for them. म्हणजे ते त्यांना खुपायचं खूप रवीकडे तो मतदारसंघ, कारण ही जी काही राजकारण नावाचा जो काही एक गेम आहे, Ravi always played and came on top. He played that game, he played that game, always came on top. So you couldn't, ते प्रेडिक्टेबल नव्हती त्यांची, त्यांचं कुठलंच राजकारण हे कोणीच प्रेडिक्ट करू शकलं नाही आणि that's why he remained and he became what he has become today as a almost like a phenomenon.
तर ते तेच युगांक actually said it very acutely की ते आता बीजेपीला ते मेंटेन करायचं का ते डिसमेंटल करायचं. कारण ते मेंटेन करणं म्हणजे फक्त रवीला एक्सटिंग्विश करणं नाही किंवा त्याची मेमरी एक्सटिंग्विश करणं असं नाही, तर त्याच्याबरोबर not just Ponda, not just Ponda taluka, पण एक स्टेटभर लोक, स्टेटभरच्या लोकांची एक भावना, एक सिम्बॉलिझम त्यांच्यासोबत जोडलेलं आहे. म्हणजे मी एक छोटीशी गोष्ट सांगतो. म्हणजे मी मागे पावसाळ्यात कुठेतरी मुंबईला मला जायचं होतं आणि I to buy some, मला चपला घ्यायचा होता आणि मला ब्लॅक कलरच्या चपला मिळाला नाही म्हणून मी व्हाईट कलरचा घेतला. तर ते कोणी पाहिलं आणि ते रवीसारखे चप्पल घेतला मला म्हणायला लागलं. आणि म्हणलं, रवीसारखे म्हणलं की तो म्हणलं की रवी जेन्ना मुख्यमंत्री जाल्लो तेन्ना तो व्हायट पॅन्ट, व्हायट चप्पल घालतालो आणि तो जे घालतालो तेज्या सारकेच कितलेशेच बहुजन समाजाचे लोक तेन्ना व्हायट चप्पल, white shirt, white pant घालून भोंवताले. ते कितें नेता नाशिल्ले, हें नाशिल्ले, पूण रवीन तांकां एक सिम्बॉलिजम दिलें, एक सेल्फ एक रिस्पेक्टाचें एक तांकां एक टेम्पलेट दिली. That was something that people held together. That is Ravi Naik. You cannot just dismiss him by saying की त्याची लेगसी ती खंय तरी, even I don't know to what extent BJP can dent it, but ते इझी नाही त्यांच्यासाठी, एवढं मात्र शुअर आहे.
युगांक, जेन्ना मनोहर पर्रीकर हांचें निधन जालें तेन्नाय अशीच परिस्थिती निर्माण जाल्ली. खंय तरी एक भाजपचेच जे कार्यकर्ते आशिल्ले तेंचें म्हणणें आशिल्लें की ना, उत्पल पर्रीकराक तिकीट दिवप. पण भाजप तेन्ना तेंची जी भुमिका आशिल्ली ती दिसताली, उबारून दिसताली की ना, उत्पलाक दिवचें ना, थंय वेवस्थीत इलेक्शन जातलें, बाबूश मोन्सेराताक निवडणुकेन निवडून येवचें पडलें. पण ह्या बाबतीन आतां ती परिस्थिती तशी ना. ही इलेक्शन तांकां टफ जातली दोन्ही बाबतीन, जशें आतां तुमीच सांगलें. सो ती आणखीन तेचे जर डेप्थ आमी पळयले, दोन्ही कंपेर करून, म्हणजे एकी कडेन उत्पल पर्रीकर आनी दुसरी कडेन रवी नायक हांचो रॉय आसत किंवा रितेश आसत, कशें पळयता तुमी?
रितेश.
ना, हातून परिस्थिती वेगळी आसा खूब. Is because की मनोहर पर्रीकाराचें जेन्ना निधन जालें, Manohar Parrikar died in a office as a chief minister, okay? Ravi Naik died in an office as a minister and an MLA, okay? ज्या ज्या जी गर्दी रवी नायकाच्या हाका जाली, म्हणजे फ्युनरलाक जाली, कळ्ळें, is because की उत्स्फूर्तपणान आयिल्लो तो लोक आशिल्लो, कळ्ळें. आतां गर्देचें जर तूं हें काडीत जाल्यार, कळ्ळें तुका, एक भावनीक नदरेंतल्यान, कित्याक हांव थंय सादारण त्याच क्षणाक आशिल्लो, म्हणजे हातून रातीच्यान थंय जर तुवें पळयली जाल्यार लोकांची गर्दी येताली. मागीर जी शोकसभा जाली ती उत्स्फूर्तपणान शोकसभा जाली. It was not party backed or government backed, कळ्ळें तुका. रवीची भावना ही लोकभावना आसा. This is not party, okay? This is not party, this is beyond party. तुका पार्टीच्या हातून ते बसोवपाक तूं शकना.
इन टर्म्स ऑफ बीजेपीचो जो विचार जो आसा is that की एक गजाल समजुपाक जाय की एंटायर भंडारी समाज जो सेंटिमेंट आहा पळय आनी फाटल्या 5 वर्सांच्यान भंडारी समाज is increasingly, तांचे भितर एक रिझेंटमेंट वाडत आसा की that community is almost 50% of Goa's population is under represented. आयची परिस्थिती भंडारी समाजाची कितें आसा, आयज तुमी दोन आनी तीन आमदाराचेर हाडून दवरले, कळ्ळें? सो हो एक रिझेंटमेंट भंडारी समाजा भितर आसा. जर सरकाराक दिसता न्ही की ते भंडारी समाजाचे एक, दोन, तीन समाज जे आसा तांकां हाताक दवरून जर कितें करपाचें आसा, हो विचार तांच्या बियोंड पावला. 2017न जशें धडाधड तुगेले बीजेपीच्या भंडारी समाजाच्या आमदारांक उडयले ऑर उमेदवारांक उडयले, कळ्ळें, ही तिडक जी आसा पळय ती खूब वेगळ्या पद्दतीचेर आसा, कळ्ळें तुका? आनी whether BJP would be interested in addressing that, okay, is a question mark, कळ्ळें तुका? दुसरी गजाल, रवी नायक हो एकमेव बहुजन समाजाचो लिडर आशिल्लो, एकमेव म्हणटा, जाका पेन बहुजन समाज आयडेंटिटी आनी वळख आशिल्ली, अपील आशिल्ली. हो फक्त भंडारी समाजाचो न्ही, हो भंडारी समाजाचो नेतो नाशिल्लो, कळ्ळें? हाका प्रत्येक समाज तुका धांवून येतालो त्या गजाली खातीर. ताजें फॉलोईंग सुद्दां पळयत, रायट फ्रॉम तुका सुदीन ढवळीकार टू गोविंद गावडे, हे तुगेले रवी नायकाच्या हाताच्या सकयल घडिल्ले तुगेले लिडर, कळ्ळें तुका? So in terms of that, कळ्ळें तुका, इतलो तरेचो अपील आशिल्लो लिडर, कळ्ळें तुका? आनी सगळ्यान मोठें, why Ravi is so respected, जे तुगेले डॉक्टर मनमोहन सिंग जेन्ना गेलो ताजे उपरांत ज्या पद्दतीन प्रतिक्रिया आयल्यो लोकांच्यो, कळ्ळें तुका, की पिपल एक्चुली फेल्ट सॉरी की आमी हाजी फकाणां केली केन्ना तरी, कळ्ळें तुका, हाजे खातीर इतलो रेस्पेद आशिल्लो मनीस, कळ्ळें तुका. रवी नायक गेले उपरांत जी भावना लोकां भितर आयज जाल्या, फर्स्ट अँड फॉरमोस्ट, कळ्ळें तुका, why Ravi is still alive in the hearts of the people, कळ्ळें तुका, is because of PS. ज्या पद्दतीन पीएसाचो character, Ponda education society character हो बिल्ड जालो की PS till today, okay, is a guarantor of education to the marginalised section of the society. ज्या लोकांक एक इंग्लिशीचें सेंटेन्स उलोवपाक कळना, असलो भुरगो पीएसान येता, ताका एडमिशन मेळटा आनी ताका दर्जेदार शिक्षण मेळटा आनी तो मागीर तुगेले ताका लायफान तो खंय वचून तरी तुगेलो जीपीएससी ऑफिसर जाता, खंय तरी प्रोफेसर जाता, खंय तरी आज वयल्या हाजेर पावता. लायफ चेंजींग जे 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 बहुजन समाजाक गणीत दिलें, इक्वेशन दिलें, that was PS. And that's why, right, take for example, आयचो गोंयचो मुख्यमंत्री आमचो डॉक्टर प्रमोद सावंत, ही साखळेच्यान तो पीएसान शिकपाक येतालो. Why? Because PS was the only institution there.
ओके, सो हे येदें मोठें तें काम आहा पळय, that is why Ravi Naik will always be alive, कळ्ळें, in terms of that, and that will be very difficult for the BJP to handle this.
मला आता असं विचारायचं आहे की जिल्हा पंचायत निवडणुका पण येतात, पोटनिवडणुका पण होणार आहेत, पण जिल्हा पंचायत निवडणुकीपेक्षा फोंडा मतदारसंघाचा जो निकाल असणार, जो काही असेल तो, त्याचा परिणाम आता जे सरकार आहे त्याच्यावरती कसा होणार? जर नकारात्मक आला तर?
म्हणजे आता काय याच्यावर, म्हणजे हे खूप फ्युचर प्रेडिक्शन मध्ये मी जात नाही की काय होईल, पण surely it will be some barometer of what is going to come in 27 असं मला निश्चित वाटतं. आणि त्याच्यासाठी एकतर दोन्ही बाजूच्या लोकांनी, म्हणजे सरकारांनी आणि त्याच्यापेक्षा जास्त खरं तर विरोधी पक्षातील पक्षांनी जास्त जरा कंबर कसली पाहिजे, कारण जो एक असंतोष लोकांमध्ये भरपूर आहे आणि एस्पेशली बहुजन समाजामध्ये आणि त्याच्यात जास्त भंडारी समाजामध्ये, जी काही एक लिडरशिपची एक वाताहात ऑलमोस्ट एक सिस्टमॅटिकली केली आहे 2017च्या इलेक्शनपासून भंडारी समाजाची स्पेसिफिकली, तर त्याच्याविषयी खूप राग आणि असंतोष लोकांमध्ये आहे. आणि रवींच्या जाण्याने कुठेतरी जे काही बारीक सारीक जे हे होते त्याचं काहीतरी एक इमोशनल एक चर्निंग होऊन suddenly there is more galvanization of this sentiment असं मला वाटतं की ते it म्हणजे रवीच्या मुलांना तिकीट देणं की नाही हा फक्त फोंडा मतदारसंघापुरताचा प्रश्न नसून तो एक राज्यभराच्या पॉलिटिक्सचा प्रश्न आहे बीजेपीसाठी.
अशा युवक, तुमकांय दिसता की फोंडा निवडणुकीचो जो निकाल लागतलो तातूंत 2027च्या कितें परिणाम?
ना, हातून कांय कांय म्हत्वाच्या गजालींचेर हाजो परिणाम जातलो, जातलोच, कळ्ळें? Is because की when Ravi Naik came to the BJP, Ravi Naik बीजेपीन वचप आनी बीजेपीन रवी नायकाक घेवप, ह्या दोगांच्योय गरजो आशिल्ल्यो. A mutual dependency, कळ्ळें तुका? Is because की Ravi could not hold on to Congress is because की Congress had turned a blind eye to Ravi and Ravi's issue, कळ्ळें तुका? ते वेगळ्या वेगळ्या गरजेंतल्यान त्यो गजाली जाल्ल्यो, कळ्ळें तुका? It was, but point is that it was everything but natural, कळ्ळें? ही नैसर्गीक हें नाशिल्ली, तांची एंट्री नाशिल्ली or what you call युती नाशिल्ली. हातून वेगळे वेगळे फॅक्टर्स आसा. पयलो फॅक्टर्स is that की आफ्टर फोंडेचें राजकारण, फोंडेचें इलेक्शन, पयली गजाल आमकां कळटली की भंडारी समाजाचो सेंटिमेंट हो खरोच इलेक्टोरल इन्फ्लुएन्साचो आसा, क्रेडिबल आसा काय ना. आनी दुसरी गजाल म्हणटा की भंडारी समाज, when you talk about फोंडेचो भंडारी समाज is different from मडकयचो भंडारी समाज, is because की this is a urban educated Bhandari Samaj, okay, who are in services, who are into government आनी हे ते, तो कितें चिंत्ता, कळ्ळें? ताजेर एक आसा. दुसरो म्हत्वाचो प्रॅक्टिकल इशू जो आमी अजून डिस्कस करूं ना is because Ponda election bypoll will discuss the fate of the alliance of BJP and MGP. Okay, whether this BJP MGP alliance is still there, workable or not, is because की एमजीपीचो जो इन्फ्लुएन्स आसा तो आयज जर पळोवंक गेलो जाल्यार फक्त तुका प्रॅक्टिकली तीन मतदारसंघा भितर आसा, which is फोंडें, तुगेलो शिरोडा आनी प्रियोळ, जंय तांचे फोंड एंड अलॉंग वीथ तुजो आमचो मडकय, जंय तांचे आमदार जाल्या, आमदार निवडून हाडल्या आनी इंटरवेन्शन कॅपेसिटी तांची आसा. Okay, so what will be the future of the BJP MGP, okay, is because की already Ketan Bhatikar is was an MGP candidate who came close second, okay, आणि today MGP is saying that की we will support Ritesh or BJP's candidate, okay, MGP is not putting up the candidate there, okay. जाल्यार तुगेले एमजीपी आनी बीजेपीचो एलायन्स 27आन उरतलो काय ना, ओके, ताजेर एक प्रश्नचिन्ह जाता. तिसरो म्हत्वाचो गजाल म्हणटा ती फोंडा सिटीचें राजकारण हें सदांच ग्रामीण भागाक इन्फ्लुएन्स केलां. That is your Shiroda, that is your हातून मडकय अँड प्रियोळ, कळ्ळें? So this is like an four constituency. आतां सुद्दां पळोवंक गेलो जाल्यार तुगेले फोंडेचे चारूय आमदार हे मंत्री आशिल्ले एकाच सरकारान, which is very unnatural, कळ्ळें? Okay, unimaginable also, okay, की एका तातूंत ना अशें तुका सालसेतीचे सुद्दां केन्ना चार मंत्री आसपाक शकना, कळ्ळें तुका? सो हे म्हाका दिसता की इमिजिएटली ह्यो तीन फॅक्टर्स 27आ पयलीं, कळ्ळें तुका, जे 27आक अफेक्ट करता ताजेर डेफिनेटली प्रभाव ह्या निवडणुकीचो आसतलो.
आनी एक अशें विचारूचें दिसता की खंय तरी बहुजन समाजाचो इन्फ्लुयन्स ह्या मतदारसंघाचेर आमकां चड दिसता. मागीर तो अन्यायकारक डिसिजन घेवपाची भिती आसा काय घेवपाचो ना अशें दिसता तुमकां?
सी, पयली गजाल म्हणटा ती ओवरऑल बहुजन समाज जेन्ना म्हणटा पळय, बहुजन समाजाचे प्रॉब्लम्स फाटल्या 5 वर्सां खातीर खुबशे उफाळून आयले आनी तातूंत मुख्यमंत्र्यान सुद्दां स्टेटमेंट केलो की हे सरकार भाटकार, हे सरकार भाटकारांचें न्ही, हे सरकार मुंडकारांचें. म्हणजे इतल्या हाजेर प्रॉब्लेम सद्या चालू आसा जमनीच्या बाबतीन ऑर हाज्या बाबतीन, कळ्ळें तुका, ह्या हातून, कळ्ळें? सो तातूंत तुका सरकाराची भुमिका आनी पक्षाची भुमिका, कळ्ळें, हातून तुगेलो स्पश्टपणान तांकां आयज मैदानाचेर येवचें पडटलें की बाबा ते खंय आसा.
खंय आसा.
आनी हें आमी केन्ना चिंत्ता की when you have an absolute majority तुगेली विरोधी पक्ष जो आसा तो वखदा खातिरूय ना गोंयान, ओके. आनी ह्या परिस्थितीन जर बीजेपीक ऑर सत्ताधारी पक्षाक जर हें डिसिजन घेवपाक जड वता जाल्यार मागीर खंयच्या मेजॉरिटीचे आमी गजाली उलयता?
काय सांगणार तुम्ही?
नाही, विरोधी पक्ष वखदाक ना युगांगान म्हणलें, पूण जाला कितें, विरोधी पक्ष सद्या सरकारानूच आसा. तांकां आनी वेगळो भायलो विरोधी पक्ष हाडपाची गरज ना. तो सरकारान आसल्या कारणान बऱ्योचश्यो गोश्टी ज्यो आसा त्यो इंटरनलीच कॅन्सल आवट जायत एखाद्या वेळेस अशें दिसता. पूण आतां एक डिसायजीव एक सेंटिमेंट आसा लोकां मदीं की एक बहुजन प्रणीत राजकारण गोंयांत परत चालू करपाची एक एटलिस्ट इच्छा तरी आसा. पूण ताजें कितें जातलें फुडें ताका एक तेजी लिडरशीप, तेजें डिरेक्शन आसा. पूण कदाचित ही निवडणूक, पोटनिवडणूक आसा फोंडेची, that can be an alert or an alarming bell for that kind of politics अशेंच हांव म्हणीन. कितें जातलें कितें जावपाना तें we can't tell as of now, but.